आय, उद्या गांधी जयंती आहे, मी भाषणात भाग घेतलाय.
हे भाषण काय एवढं अवघड नसतंय. असं जायचं स्टेजवर आणि असं उभं राहायचं आणि काय होत रे ते?
ए, राहू द्या. तुला जमलं असतं तर तुलाच घेतलं नसतं व्हय भाषणात. जरा भाषण पाठ झाले का बघ की.
अरे इजा, मला काय लिहाय वाचा येतंय वैर. शुभ्या, बघ त्याचं पाठ झालंय का.
सांग.
नमस्कार, माझे नाव विजय राम.
ए, तुझं नाव अख्ख्या गावाला माहितीये, भाषण सुरू कर.
आज महात्मा गांधीजी यांची जयंती. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरात पोरबंदर येथे झाला. ते भारताचे राष्ट्रपिता म्हणून ओळखले जातात. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांना सर्वजण आदराने बापूजी म्हणत असत. त्यांनी अहिंसेचे शस्त्र हातात घेऊन इंग्रजांशी लढा दिला.
बरं झालं लवकर आवरलंस, टिपऱ्या खेळायला जायच्या. कसली गाणी वाजायला लागले ती.
ए शुभ्या, काय त्या टिपऱ्या बिपऱ्या खेळायला जायचं नाही. तिथं हुदुड्या मारायला जातोयस म्हणून आईने इकडं अभ्यासाला पाठवले. सामाय परीक्षा तोंडावर आल्या. वाच ती वाच, घाल तोंड त्या पुस्तकात.